बस मधून जाता येता किंवा रस्त्यात कुठेतरी अचानक एक हलका हात मागच्या खिशाला गेला की समजायचं गेलं पाकिट चोरी. पण मग काय, गडी चोराला चार शिव्या हसडणार आणि पुढे जाणार. फार फार तर काय, पोलीस स्टेशन मध्ये जाऊन तक्रार करणार. पण पाकिट मिळण्याची शाश्वती मात्र नसतेच. कधी काळी कॉलेजमध्ये असताना तिचा एखादा ब्लॅक अँड व्हाईट फोटो पाकिटात असलाच तर मन मात्र हुरहुरतं, पण पर्याय नसतो. खूप वेळा घरात चोरी होते. एकदा आमच्या इकडे पण चोरी झाली. चोर घरात शिरले, चोरी केली, नंतर निवांत जेवण सुद्धा केलं आणि मग निघून गेले. चोरांचा काही नेम नसतो. पण शनिवारी नेरळ भागात एक चोरी झाली आणि चोरांनी चक्क चोरलेलं सामान वापस आणून दिलं, तेही माफीनाम्या सकट. हा चोर साधा नव्हता, हा होता साहित्याची जाण असलेला चोर. या चोरीची माहिती बघूया आजच्या भागामध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं Prime Samwad वरती स्वागत. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. हिशोब करतो आहे आता किती राहिले डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. या ओळी आहेत ज्येष्ठ दिवंगत पद्मश्री पुरस्कार सन्मानित कवी narayansurve यांच्या. चोराचा विषय सुरू असताना मध्येच या ओळी कशासाठी, तर सांगते. कवी narayansurve यांचं घर आहे नेरळमध्ये. आयुष्यभर खस्ता खाल्ल्यानंतर त्यांनी त्यांचं हे हक्काचं घर घेतलं. 4 वर्ष या घरात त्यांचा सहवास होता आणि इथेच त्यांची प्राणज्योत सुद्धा मालवली. सध्या या घरात narayansurve यांची मुलगी आणि जावई राहतात. त्यांनी narayansurve यांच्या सगळ्या आठवणी या घरामध्ये जपून ठेवल्या. सुर्वे यांची मुलगी कल्पना घारे आणि जावई घारे हे 10 दिवसांसाठी म्हणून मुंबईला त्यांच्या मुलाकडे गेले होते आणि हा चोरीचा प्रकार घडला. घरात कोणी नाही या गोष्टीचा फायदा एका चोराने घेतला. जेव्हा दाम्पत्य घरी वापस आलं तेव्हा रविवारी त्यांना कळालं की घरात चोरी झाली होती. एका चोराने 4 ते 5 दिवस या घराची रेकी केली, म्हणजे घरावरती लक्ष ठेवलं. चोराला हे घर कवी narayansurve यांचं असेल याचा अंदाज नव्हता. चोराने सवयीप्रमाणे घरावरती लक्ष ठेवलं आणि घरात कोणीच नाही हे पाहून घराच्या मागच्या बाजूला असलेल्या बाथरूमच्या खिडकीच्या साह्याने घरामध्ये प्रवेश केला. पूर्ण घर चाचपडून पाहिलं, कपाटातलं सामान इकडे तिकडे केलं, पुस्तकांच्या खाण्यापासून ते किचन पर्यंत सगळीकडे पठ्ठ्याने ऐवज शोधला, पण त्याला एकही सोनं नाणं सापडलं नाही. मग चोराने मोर्चा वळवला तो घरातल्या सामानाकडे. त्याने टीव्ही, तांब्या पितळेची भांडी, तेलाचा डब्बा याशिवाय धान्यही चोरलं. बरं, या चोराने काही एका दिवसात ही चोरी केली नाही. त्याने सलग 3 ते 4 दिवस त्याचा हा कार्यक्रम सुरूच ठेवला. चोरीच्या शेवटच्या दिवशी त्याला घराच्या भिंतीवरती काही सन्मान चिन्ह, पुरस्कार आणि फोटो दिसले. त्यांनी हे कोणाचे आहेत हे पाहिलं. मग त्याच्या लक्षात आलं की आपण जिथं चोरी केली आहे हे घर आहे ज्येष्ठ कविवर्य narayansurve यांचं. आयुष्यभर कामगार आणि कष्टकरी वर्गाचा आवाज त्यांनी आपल्या कवितेमधून उठवला होता. याची जाण त्या चोराला सुद्धा होती. त्यानंतर त्याने हातातलं सामान तिथेच ठेवलं आणि जे सामान मागच्या काही दिवसात तो चोरून घेऊन गेला होता ते सुद्धा त्यांनी परत आणून दिलं. आपल्या चुकीमुळे तो शर्मिंदा होता. त्याने पुन्हा घराच्या भिंतीवरती एक नोट सुद्धा लिहिली.
मला माहित नव्हतं की हे घर narayansurve यांचे, नाहीतर मी ही चोरी केलीच नसती. मला माफ करा. मी जी जी वस्तू घेतली होती मी ती ती परत आणून ठेवली. मी टीव्ही सुद्धा घेतला होता पण मी तो आणून दिलाय. सॉरी. सध्या या चोरीची पोलीस कंप्लेंट झाली आणि रीतसर तपास सुद्धा सुरू आहे. टीव्ही आणि इतर वस्तूंवरती असलेले फिंगरप्रिंट्स व सीसीटीव्हीच्या आधारावरती हा शोध सुरू आहे. या चोराची ही गजब चोरी बघून शब्दही मुके होतात. साहजिक त्याने पोटा पाण्यासाठी केला असणार, पण narayansurve यांच्या शब्दामध्ये ही ताकद होती की चोराला पण उपरती झाली. आत्ताच्या पिढीला narayansurve हे कदाचितच माहिती असतील. एकदा narayansurve बोलताना म्हणाले होते, कवितेऐवजी रद्दी विकली असती तर बरं झालं असतं, निदान देणेकरांचे तगादे तरी चुकवता आले असते. या ओळी अगदी सार्थ ठरतात. बरं, तुम्हाला या चोरीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कळवायला विसरू नका आणि Prime Samwadला सबस्क्राईब करा. धन्यवाद.